पंतप्रधान narendra modi यांच्या अमेरिका दौऱ्याबद्दल सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. या दौऱ्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या भेटीत संरक्षण, व्यापार आणि स्थलांतरासारख्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. पण सगळ्यात मोठी बातमी म्हणजे अमेरिकेनं भारताला F-35 fighter jet देण्याची तयारी दाखवली आहे. हे विमान भारताच्या संरक्षणासाठी मोठी क्रांती ठरू शकते. याशिवाय भारत अमेरिका व्यापार, बेकायदेशीर स्थलांतर आणि दहशतवादाविरोधी लढाई यांसारख्या अनेक मुद्द्यांवर निर्णय घेण्यात आले. मात्र या दौऱ्यात काही मर्यादाही स्पष्ट झाल्यात. मोदींना सर्व अपेक्षित गोष्टी मिळाल्या का? विरोधकांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आणि हा दौरा भारताच्या भविष्यासाठी किती महत्त्वाचा आहे, याच सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, मी अलिशा खेडेकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. पंतप्रधान narendra modi यांच्या अमेरिका दौऱ्यात मोदी आणि ट्रम्प यांच्या भेटीत दोन्ही देशांच्या या नेत्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. मोदी आणि ट्रम्प यांच्या चर्चेमध्ये व्यापार, संरक्षण आणि स्थलांतरासंबंधी अनेक गोष्टी समोर आल्या. विशेषतः F-35 fighter jet करार हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. F-35 हे पाचव्या पिढीतील स्टेल्थ फायटर विमान असून त्याला रडार पकडू शकत नाही. त्याची अचूक लक्ष्यभेद क्षमता आणि वेगवान हालचाल यामुळे हे विमान जगातील सर्वात अत्याधुनिक फायटर जेट म्हणून ओळखलं जातं. भारताकडे अद्याप पाचव्या पिढीचं फायटर विमान नाही, त्यामुळे अमेरिकेकडून हे विमान मिळणं ही एक मोठी कूटनीती आणि संधी ठरेल. भारतात आतापर्यंत मुख्यतः रशिया आणि फ्रान्सकडून फायटर विमान खरेदी करण्यात आली. मात्र अमेरिकेकडून हे विमान मिळाल्यास चीन आणि पाकिस्तान या शेजारच्या शत्रू राष्ट्रांवर मोठा दबाव वाढू शकतो. यामुळे भारताच्या हवाई दलाच्या ताकदीत मोठी भर पडेल. पण हा करार पूर्णतः कसा होणार आणि त्याचे आर्थिक गणित काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दौऱ्यात स्थलांतराच्या मुद्द्यावरही चर्चा झाली. अमेरिकेत बेकायदेशीररित्या स्थायिक झालेल्या भारतीय नागरिकांना परत पाठवण्याचा विषय चर्चेत राहिला. मात्र त्यासाठी भारत सरकार काय भूमिका घेणार याबाबत अजून स्पष्टता आलेली नाही. ट्रम्प प्रशासनानं स्पष्ट केलंय की अमेरिका अशा बेकायदेशीर स्थलांतरितांना परत पाठवणार आहे, पण त्यासाठी नेमकी काय पावलं उचलली जातील हे पाहणं महत्त्वाचं आहे. या भेटीमध्ये दहशतवाद विरोधी सहकार्याविषयी मोठी घोषणा करण्यात आली आहे. 2008च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील मास्टरमाइंड तहूर राणा याला भारताकडे प्रत्यार्पित करण्याची तयारी अमेरिकेनं दाखवली आहे. ही घोषणा भारताच्या दृष्टीनं मोठं यश मानलं जात आहे. अमेरिकेने इस्लामिक दहशतवादाविरोधात भारतासोबत अधिक जवळून काम करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध आणखी घट्ट होतील. या दौऱ्यात व्यापार आणि शुल्क यावरही चर्चा झाली.
मोदी आणि ट्रम्प यांनी एकत्र बसून व्यापारातील अडथळे दूर करण्याचा प्रयत्न केला. भारत अमेरिका व्यापार वाढवण्याची गरज दोन्ही नेत्यांनी मान्य केली. मोदींनी 2030 पर्यंत अमेरिकेसोबत व्यापार दुप्पट करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले. मात्र अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे भारतीय उद्योगांवर परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या टॅरिफ धोरणामुळे भारताला काही प्रमाणात तोटा सहन करावा लागणार आहे. असं असलं तरी या दौऱ्यावर काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की संरक्षण क्षेत्रातील निर्णय भारताच्या भविष्यासाठी महत्त्वाचे आहेत, मात्र स्थलांतराच्या मुद्द्यावर अजून स्पष्टता हवी, असंही त्यांनी नमूद केलंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या दौऱ्यावर टीका करत सरकारनं आर्थिक आणि स्थलांतर धोरणावर अधिक स्पष्ट भूमिका मांडावी असं मत व्यक्त केलंय. दुसरीकडे अमेरिकेने F-35 fighter विमान भारताला विकण्याची तयारी दाखवली असली तरी अंतिम करारावर भारत सरकार काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. कारण एवढ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची विमानं भारताकडे येणं हे भारतासाठी खूप मोठे अभिमानास्पद पाऊल असेल. मात्र त्याचबरोबर त्याच्या किमतीचे आणि अमेरिकेशी दीर्घकालीन संरक्षण भागीदाराचे पडसादही विचारात घ्यावे लागतील. यामुळे या भेटीत काही बाबतीत भारताला मोठे फायदे झाले, पण काही मुद्दे अनुत्तरित राहिले. अमेरिका आणि भारताच्या संरक्षण भागीदारीत वाढ, F-35 fighter विमान कराराची शक्यता, आतंकवादाविरोधी सहकार्य मजबूत होणार असले तरी स्थलांतरित भारतीयांचे पुनर्वसन कसं होणार याबद्दल निर्णय झालेला नाही. व्यापार शुल्क आणि टॅरिफवरही ठोस निर्णय झालेला नाही. तसंच अदानी प्रकरण आणि अमेरिकेतील गुंतवणूक याबद्दल देखील स्पष्ट खुलासा केलेला नाही. त्यामुळे या संपूर्ण भेटीचा विचार करता भारत आणि अमेरिका दोघांनाही संरक्षण आणि व्यापार यामध्ये नवे संबंध प्रस्थापित करण्याची संधी मिळाली आहे. आता हे संबंध पुढे कसे जातात याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, भारताने F-35 fighter jet करार करावा का? तुम्हाला मोदींच्या या दौऱ्यातील कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा वाटतो? आम्हाला तुमचे विचार नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.